नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणलेली आहे आणि त्याबाबत लोकांमध्ये भरपूर प्रमाणात संभ्रम देखील निर्माण झालेला आहे. कोणती कागदपत्रे लागणार आहेत, कोणती कागदपत्रे लागणार नाहीत, त्याबाबत आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तरी जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. या योजनेमध्ये पूर्वी अनेक महत्त्वाची कागदपत्रे मागण्यात आलेली होती, परंतु आता त्यामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. सदर योजनेसाठी जी आवश्यक कागदपत्रे आहे त्यामध्ये प्रथम क्रमांक म्हणजे ओळखपत्र पुरावा. त्यासाठी आपण मतदान कार्ड किंवा आधार कार्ड देऊ शकतो. तसेच 2 नंबर अधिवास पुरावा, त्यामध्ये अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड देऊ शकतो. तसेच 3 नंबरला उत्पन्न पुरावा. उत्पन्न पुरावा म्हणून आधी इन्कम सर्टिफिकेट, उत्पन्नाचे प्रमाणपत्राची मागणी केलेली होती, परंतु अनेक ग्रामीण भागामध्ये प्रमाणपत्र काढण्यासाठी येणाऱ्या अडचणी लक्षात घेता पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड यांची छायांकित प्रत देखील ग्राह्य धरली जाणार आहे. त्यामुळे उत्पन्न प्रमाणपत्राची जी अट होती ती देखील रद्द झाली आहे. तसेच अर्जदाराचे बँकेचा तपशील हे आपल्याला लागणार आहे, परंतु सदर बँक खात्याला आधार कार्ड व मोबाईल क्रमांक लिंक असणे हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. तसेच पिवळे व केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिला लाभार्थ्यांना उत्पन्न प्रमाणपत्र काढण्याची गरज नाही. शाळेचा TC, प्रवेश निर्गम आणि जन्म प्रमाणपत्र असल्यास अधिवास प्रमाणपत्र काढण्याची गरज नाही. अधिवास प्रमाणपत्राऐवजी 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड किंवा राशन कार्ड देखील चालतील. तसेच या योजनेमध्ये अजून काही बदल करण्यात आलेले आहे, ते म्हणजे सदर योजनेत 5 एकर शेतीची जी अट होती ती देखील वगळण्यात आलेली आहे आणि सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष ठेवण्यात आला होता, आता त्याऐवजी 21 ते 65 वर्षे वयोगट करण्यात आला आहे. तसेच 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध असेल तरच या योजनेत अर्ज करण्याची अर्ज करता येणार होता, परंतु ती अट देखील रद्द करण्यात आलेली आहे. सदर योजनेत कुटुंबातील एक पात्र अविवाहित महिलेला सुद्धा सामावून घेण्यात आले आहे. त्यामुळे जर कुटुंबात एक अविवाहित महिला असेल तर ती सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकते. तसेच सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही 15 जुलैपर्यंत ठेवण्यात आली होती, परंतु नागरिकांची वाढती संख्या, अर्जाची येणारी संख्या लक्षात घेता सदर मुदत ही 31 ऑगस्ट 2024पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. माहिती आपणास आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.